आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब. अन्नासाठी महिलांना सैनिकांसोबत सेक्स करण्यास भाग पाडले जाते, पोट भरण्यासाठी होतो शरीराचा व्यापार, अहवालात धक्कादायक खुलासा. युद्धग्रस्त सुदानमध्ये मानवतावादी संकट दिवसेंदिवस गहिरे होत चालले आहे. देशातील परिस्थिती अशी आहे की महिलांना अन्नासाठी शरीराचा व्यापार करावा लागत आहे. सुदानच्या ओमदुरमन शहरात जगण्यासाठी संघर्ष करणाऱ्या महिलांचे म्हणणे आहे की त्यांना अन्नाच्या बदल्यात सैनिकांसोबत लैंगिक संबंध ठेवण्यास भाग पाडले जात आहे. लढाईनंतर ओमदुरममध्ये राहणाऱ्या अनेक महिलांनी सांगितले की सुदानी सैन्यातील पुरुषांसोबत सेक्स हाच त्यांना अन्न आणि इतर मूलभूत गरजा मिळवण्याचा एकमेव मार्ग आहे. स्वतःचे व कुटुंबाचे पोट भरण्यासाठी त्यांना हे करावे लागले. गार्डियनच्या रिपोर्टनुसार एका पीडित महिलेने सांगितले की तिचे वृद्ध आई-वडील आणि 18 वर्षाच्या मुलीला अन्न पुरवण्याचे तिच्यासमोर मोठे आव्हान आहे. महिलेने सांगितले, माझे आई-वडील दोघेही खूप वृद्ध आहेत आणि मी माझ्या मुलीला अन्नाच्या शोधात कधीही बाहेर जाऊ दिले नाही. मी सैनिकांकडे जायचे आणि त्यांच्याशी शारीरिक संबंध, अन्न प्राप्त करायचे. माझ्याकडे जेवणासाठी दुसरा पर्याय नव्हता. महिलेने पुढे सांगितले की पूर्वी ती घरात काम करून आपला उदरनिर्वाह करत होती. सैन्य आणि निमलष्करी रॅपिड सपोर्ट फोर्स यांच्यात सुदानमध्ये गृहयुद्ध सुरू झाल्यानंतर बहुतेक लोक इतर शहरांमध्ये गेले. गरिबीमुळे ती तिच्या कुटुंबाला सुरक्षित ठिकाणी घेऊन जाऊ शकली नाही आणि उदरनिर्वाहाच्या समस्येला तोंड द्यावे लागले. यामुळे तिला सैनिकांशी संबंध प्रस्थापित करावे लागले. गार्डियनशी बोललेल्या काही महिलांनी सांगितले की सैनिकांशी सेक्स केल्यानंतर त्यांना अन्न, स्वयंपाकघरातील उपकरणे आणि इतर वस्तू घेण्याची परवानगी देण्यात आली. ओमदुरमच्या सैनिकांनी आणि रहिवाशांनी महिलांना सेक्स करण्यास भाग पाडल्याच्या वृत्तीची पुष्टी केली. एका सैनिकाने सांगितले की त्याने आपल्या सहकाऱ्यांना हे करताना पाहिले आहे.
देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.